स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या AarviSutar यामध्ये स्वागत आहे. तर बघा, 10 जून 2025 वार मंगळवार या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. या दिवशी सुवासिनी अखंड सौभाग्यासाठी, पतीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि वडाच्या झाडाप्रमाणेच पतीलाही दीर्घायुष्य लाभावे यासाठी उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा देखील करतात. पौराणिक कथेनुसार या दिवशी सावित्रीने तिच्या पती सत्यवानास यमसदनातून परत आणले होते. सावित्रीने सत्यवानाचे प्राण वडाच्या झाडाखाली यमदेवाकडून परत मिळवले होते आणि तेव्हापासून ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजेची परंपराही सुरू झाली. तर वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करीत असताना पतीच्या दीर्घायुष्यासाठी कोणता मंत्र म्हणावा, पतीला औक्षण कधी करावे, उपवास कसा करावा, वटपौर्णिमेची पूजा कोणी करू नये, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, हिंदू पंचांगानुसार सन 2025 10 जूनला सकाळी 11:35 वाजता वटपौर्णिमेची स्थिती सुरू होईल. ते 11 जून दुपारी 1:13 ही तिथी संपेल. पूजेसाठी शुभमुहूर्त हा सकाळी 11:55 दुपारी 12:51 आहे. वटपौर्णिमेच्या पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यामुळे काय होतं, तर ज्या इच्छेसाठी आपण व्रत करतो त्या व्रताचं फळ, संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होतं. यासाठी काय करायचं आहे, तर आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्नान वगैरे आटपून या दिवशी आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर घरातील देवांची पूजा करायची, तुळशी मातेची पूजा करायची. यानंतर आपल्याला वटपौर्णिमा पूजेचा संकल्प करायचा आहे. कोणत्याही परिस्थितीत संकल्प करायला विसरायचं नाही, कारण शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत नाही. संकल्प न करता केलेल्या पूजेचे फळ हे इंद्रदेवाला प्राप्त होते. यामुळे दररोजची पूजा करताना सुद्धा सर्वप्रथम संकल्प करावा आणि नंतरच पूजा करावी. संकल्प करण्यासाठी हातामध्ये पाणी घेऊन त्यात हळद, कुंकू, अक्षता टाकायच्या, एक फूल टाकायचं. त्यानंतर तुम्ही तुमचं पूर्ण नाव आणि गोत्र सांगायचं, तुमचा पत्ता आणि तारीख वार सांगायची आणि पुढे असं म्हणायचं की आजचे हे वटपौर्णिमेचे व्रत मी माझ्या पतीला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभावे यासाठी आणि माझ्या अखंड सौभाग्यासाठी हे मी व्रत करणार आहे. तर आजचे माझे हे व्रत, वटपौर्णिमेचे व्रत सुफळ संपन्न होऊ देत असा संकल्प आपल्याला घ्यायचा आहे. संकल्प केल्यानंतर सर्वात प्रथम जे तुम्हाला काम करायचं आहे ते म्हणजे तुम्हाला तुमच्या पतीला औक्षण करायचं आहे. यानंतर तुम्हाला वटपौर्णिमेची पूजा करायची आहे. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाची साडी नेसायची आहे. तर जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी नसेल तर हिरव्या, लाल, केशरी किंवा गुलाबी रंगाची तुम्ही साडी नेसू शकता.
हे सर्व रंग शुभ आहेत. वटपौर्णिमेचा जो उपवास आहे तो तुम्ही 3 प्रकारे करू शकता. पहिला म्हणजे तुम्ही सकाळपासून उपवास करून वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर उपवास सोडू शकता. दुसरं म्हणजे तुम्ही दिवसभर उपवास करून तो उपवास तुम्ही रात्री सोडू शकता, म्हणजे तुम्ही एक वेळ जेवण करायचं आहे. आणि तिसऱ्या प्रकारात तुम्ही 24 तास उपवास करून दुसऱ्या दिवशी कोणताही गोड पदार्थ खाऊन उपवास सोडू शकता. असं म्हटलं जातं की वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा वटवृक्षामध्ये वास असतो. यासोबतच वटवृक्षांच्या फांद्यांना सावित्रीचे रूप मानलं जातं. वटवृक्षाच्या देठामध्ये भगवान विष्णू, वटवृक्षाच्या मुळात ब्रह्मदेव आणि फांद्यांमध्ये महादेव वास करतात. त्यामुळे तुमच्या जवळपास जर वडाचं मोठं झाड असेल तर तुम्ही त्या वडाच्या झाडाची पूजा करू शकता. पण तुमच्या जवळपास जर वडाचं झाड नसेल आणि तुम्ही घरीच पूजा करणार असाल तर वडाच्या फांदीची पूजा करू नये. वडाच्या फांदीची केलेली पूजा ही ग्राह्य धरली जात नाही. या पूजेचे तुम्हाला कोणतेही फळ मिळत नाही. तसेच वडाच्या रोपाचीही पूजा केली जात नाही. शास्त्रानुसार मोठ्या आणि जुन्या वडाच्या झाडाचीच पूजा करायची असते. ते वडाचे झाड हे जुनं आणि मोठं असायला हवं. जर तुम्ही वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला 7 फेरे घालताना पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सौख्यासाठी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे: अवैद्यम सौभाग्य देही त्वम मम सुवत्रे पुत्रान पौत्रान सौख्य गृहानार्गम्य नमस्तुते. वटपौर्णिमेला जेव्हा आपण वडाची पूजा करतो तेव्हा आपण वडाची ओटी भरत असतो. तर ही ओटी 2 अशा वस्तूंनी भरायची असते की त्या 2 वस्तू जर ओटीमध्ये नसतील तर ती ओटी अपूर्ण मानली जाते. तर या 2 वस्तू कोणत्या आहेत तर बघा, या वस्तू आहेत गहू आणि आंबा. वटपौर्णिमेला वडाची ओटी भरताना त्या ओटीमध्ये गहू आणि आंबा या 2 वस्तू असायलाच हव्यात. इतर वेळी जेव्हा आपण ओटी भरतो तेव्हा बरंच साहित्य घेऊन आपण ओटी भरत असतो. म्हणजे बघा, त्यात नारळ असतो, सौभाग्य अलंकार असतात, मंगळसूत्र असतील, जोडवी असतील, बांगडे असतील, खारी, खोबरं, बदाम असतील, अशा सर्व वस्तूंनी आपण ओटी भरत असतो. पण वडाची ओटी भरताना या सर्व वस्तू असल्या तर उत्तमच. या वस्तूंनी आपण वडाची ओटी भरूच शकतो, पण या वस्तू नसल्या तरी चालतील. पण गहू आणि आंबा या 2 वस्तू मात्र आपल्याला असायलाच हव्यात. म्हणजे ब्लाऊज पीसवर गहू आणि त्यावरती आपल्याला आंबा ठेवायचा आहे आणि ओटी भरायची. तर या 2 वस्तू वडाची ओटी भरताना असायलाच हव्यात. आता जर कुणाला मासिक धर्म अडचण असेल किंवा सुतक असेल तर त्यांनी वटपौर्णिमेची पूजा करावी का? तर अजिबात नाही. तर मासिक धर्म अडचण आणि सुतक असताना वटपौर्णिमेची पूजा करू नये, अशी पूजा ग्राह्य धरली जात नाही. तर तुम्ही काय करायचं आहे, या दिवशी तुम्ही उपवास जो आहे तो करू शकता आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करू शकता.
परंतु वटपौर्णिमेची पूजा अजिबात करायची नाही. आता गर्भवती स्त्रिया असतील तर त्यांनी काय करावं, त्यांनी वटपौर्णिमेची पूजा करावी का? तर गर्भवती स्त्रिया वटपौर्णिमेची पूजा करू शकतात असं कुठेही लिहिलेलं नाही की गर्भवती स्त्रिया वटपौर्णिमेची पूजा करू शकत नाहीत. परंतु गर्भवती स्त्रियांनी उपवास करू नये आणि जर तुम्हाला दगदग होत असेल किंवा तुम्ही जर 5 महिना होईपर्यंत वटपौर्णिमेची पूजा करू शकता, पण त्यानंतर मात्र पूजा करू नये, यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो किंवा दगदग होऊ शकते. मात्र तुम्ही तुमच्या पतीचे औक्षण जे आहे ते मात्र करू शकता. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.